सांगली जिल्हा परिषद राज्यात ई ऑफिस कामकाजात प्रथम असून आता AI टूल्सचा वापर करून प्रशासकीय कामकाजात आणखीन गतिमानता येईल असा विश्वास सांगली जिल्हा परिषदच्या CEO तृप्ती धोडमिसे यांनी व्यक्त केलेला आहे. आज सांगलीमधील जिल्हा परिषद सभागृहामध्ये MKCL तर्फे कृत्रिम बुद्धिमत्ता प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. MKCLचे सांगली जिल्हा व्यवस्थापक परिमल पाटील आणि विनायक कदम यांनी प्रशिक्षणामध्ये AI tools कसे हँडल करायचे, त्याचे फायदे आपल्या कामकाजामध्ये काय येतात आणि कामात येणारी गतिमानता याबद्दल मौलिक मार्गदर्शन केले.
ऑटोमॅटिकली येतं का? त्याच्या मागे सुद्धा काहीतरी AI असतो. अगदी सोपं आहे, मी डिटेलिंगमध्ये जाणार नाही, पण त्याच्या मागे AI दडलेलं आहे.
यामध्ये जिल्हा परिषद मुख्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला, तर पंचायत समितीमधील कर्मचारी झूम ॲपद्वारे ऑनलाईन सहभागी झालेले होते.
हे तर आपण बघितलं टायपिंग वगैरे. कधी असं झालं का मॅडम, लिपस्टिक घ्यायला गेले अमेझॉनला आणि नंतर त्यांनी कव्हर सुद्धा घे किंवा डिस्प्ले सुद्धा घे. अभिसरण शब्द किती लोकांनी ऐकलाय? कन्व्हर्जन्स शासनामध्ये, जिल्हा परिषदमध्ये असतो बघा अभिसरण. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला आपण विहीर दिली मनरेगातनं, तर कृषीमधनं त्याला पाईप दे, समाज कल्याणमधनं मोठं कळतं की हा आपलं काम सोपं करतो. हा आपण AI शब्द कधी वापरत नाही, पण हा आपल्या आयुष्याशी इतका चिकटलेला आहे की त्याच्याशिवाय आपलं पान आला हलत नाहीये. रोज नकळतपणे एखाद्या स्मार्ट असिस्टंट, प्रत्येकाला इच्छा असते ना अजून कुणीतरी माझ्या हाताखाली दिवस रात्र राब राब राबावं, काही कटकट न करता. बरं.
आज जिल्हा परिषदेमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावरती प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. जसं की आपणा सर्वांना माहीत आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाचा वापर सर्व क्षेत्रात होत आहे. त्याचप्रमाणे प्रशासनात देखील कृत्रिम बुद्धिमत्ताच्या अंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या टूल्सचा वापर कसा करायचा यासाठी MKCL मार्फत आज तज्ज्ञ मार्गदर्शक आले होते. MKCLचे जिल्हा व्यवस्थापक आहेत परिमल पाटील व त्यांनी या प्रशिक्षणाचं आयोजन केलं होतं. यामध्ये आम्हाला त्यांचे विनायक कदम या तज्ज्ञ मार्गदर्शकांचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं आणि प्रशासनाची गती वाढावी हा त्याच्यामध्ये मूळ हेतू होता. तसंच आपल्या कर्मचाऱ्यांना देखील टूल्स हँडल करता यावेत आणि त्यांनी वेगवेगळ्या कामामध्ये त्याचा वापर करावा हा त्यामध्ये हेतू होता. या प्रशिक्षणासाठी जिल्हा परिषद मुख्यालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे पंचायत समिती, 10ही पंचायत समितीमधले कर्मचारी हे ऑनलाईन झूम मीटिंगद्वारे उपस्थित होते. एकंदरीत सर्वच प्रशिक्षणाचा अनुभव हा खूप चांगला होता. जसं की कर्मचारी आणि गटविकास अधिकारी यांनी देखील फीडबॅक दिल्याप्रमाणे त्यांना नक्कीच या प्रशिक्षणाचा उपयोग वेगवेगळी कामे करताना होईल आणि प्रशासनाची गती आणखी वाढेल असा विश्वास आहे. ज्या पद्धतीने सर्व जिल्हा परिषद व पंचायत समितीचे कर्मचारी ई ऑफिसचा वापर मागील एक वर्षापासून करत आहे आणि त्यामुळे संपूर्ण राज्यात आम्ही प्रथम आहोत आणि जास्ती ई ऑफिसचा वापर केल्यामुळे एक प्रशासकीय गती आम्हाला तशी जाणवत आहे. त्याच पद्धतीने आणखी त्याची गती वाढावी म्हणून AI टूल्सचा देखील वापर नक्कीच सर्व कर्मचाऱ्यांकडून होईल आणि त्या पद्धतीने तशा पद्धतीचे नक्की परिणाम भविष्यात आपल्याला बघायला मिळतील अशी माझी आशा आहे.